नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत मोठी बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांची एक महत्त्वाची मागणी अखेर पूर्ण. कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या लाभाच्या रकमेत अखेर वाढ. सरकारने घेतला मोठा निर्णय, तर याबाबतचा शासन निर्णय देखील निर्गमित. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्यातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या सेवानिवृत्ती उपदान आणि मृत्यू उपदानाच्या रकमेत अखेर सरकारकडून वाढ करण्यात आलेली आहे. कर्मचाऱ्यांना कमाल 14 लाख रुपये इतके सेवानिवृत्ती उपदान मिळत होते, परंतु आता ही रक्कम 6 लाख रुपयांनी वाढवण्यात आली असून कर्मचाऱ्यांना आता कमाल 20 लाख रुपयापर्यंतची ग्रॅज्युटीही मिळणार आहे. तर राज्य शासनाने याबाबतचा शासन निर्णय 11 मार्च 2025 रोजी निर्गमित केलेला आहे. शासनाच्या वित्त विभागाने शासन निर्णय दिनांक 10 ऑक्टोबर 2024 नुसार केंद्र सरकारप्रमाणे आता राज्यातील निवृत्तीवेतनधारक तसेच कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा रक्कम ही आता 14 लाख रुपयेवरून 20 लाख रुपये करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. कर्मचारी यांना दिनांक 1/9/2024 पासून सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा ही आता 20 लाख रुपये अशी वाढविण्यात आलेली आहे. कर्मचाऱ्यांना लागू होणारा हा निर्णय 1 मार्च 2024 पासून लागू असणार असून या निर्णयामुळे आता संबंधित कर्मचाऱ्यांना 20 लाख रुपयापर्यंतची ग्रॅज्युटी मिळणार आहे.